येवला पोलीस स्टेशन हद्दीतील सोमठाण देश येथील भावानेच भावाच्या कुटुंबियांना संपविण्याची सुपारी दिल्याची धक्कादायक बाब उघड झाली. याबाबतची अधिक माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली. या कारवाईमध्ये 8 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून धारदार शस्त्र, हत्यार, गावठी कट्टा, जिवंत काडतूस असा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनात येवला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, हर्षवर्धन बहिर, पल्हाळ, सचिन वैरागर, पंकज शिंदे, राजू डुबे, पानसरे, सोनवणे, बनकर यांनी पार पाडली. जमिनीच्या वादातून भावानेच भावाच्या कुटुंबियांना संपविण्याची सुपारी दिल्याची घटना उघड झाली. यामध्ये ग्रामीण पोलिसांनी सापळा रचत आंतरजिल्हीय टोळी ताब्यात घेतली.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या दोन वाहनातून 8 आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे 3 काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहेत. या बाबतीमध्ये 307 आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर nevasa, sangamner आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये 6 आणि 6पेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व 8 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे सह माधव खाबिया, येवला.